आता बरी नाचत होती अशी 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 करून.
अगं राहू दे ग चंदे. काय ग झाले मावशी, का ग एवढी दमलीस?
अगं तुमच्या काय पोरीचं मला सगळं करायला लागतं, नवऱ्याचं पोरांचं,
कोणा कोणाचं ग?
नवऱ्याचं पोराचं.
ऐका सत्यनारायण.
अगं ये, अगं मारतेस काय? गेलो असतो ना पुढं.
अगं ए थांबा जरा. अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरीने बाजाराला निघालोय, पण एकीला पण रस्ता नाही माहिती, म्हणून तुला हाक मारली आहे.
काय ग पोरीनो, असं काय?
हो
मग चला तर बिगी बिगी.
चला.
अगं पोरीनो, मथुरेच्या बाजारात आणलं खऱ्या, पण घेतलं काय नेसलं काय हे सांगितलं नाही बरं.
काय ग?
अगं मावशी, ते काय सांगायलाच पाहिजे?
हो हो, मग बाजार कसा होणार?
बर तूच विचार सर्वांना.
हो ठीक,
मावशी मी सांगू?
बरं बाई सांग मग, तू आलीस तर सांग.
झालं तुझं? मावशी मी घेतलंय ताट.
हम्म. हम्म.
मावशी मी घेतलंय ताट आणि नेसली बघ काय नऊवारी साज.
अरे वा, चल हो माग.
मावशी मावशी मी सांगू?
आली मोठी, आलीस तर तू पण सांग.
सांगते हो. मी नेसलंय बनारसी साज, घेतलंय तूप आज. सांगा मंडळी, कशी दिसते मी आज?
अरे वा, खूपच छान, चल हो माग. अगं राधा, ये बरं अशी पुढे, आणि तू काय घेतलंय ते सांग.
मावशी, माझं काय तेच गरम गरम दूध आणि नेसलाय मराठमोळा साज.
अरे वा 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 वा, मस्त. चला तर बिगी बिगी.
चल.
काय मावशी, चला काही चला, मला पण विचारणार.
आली मोठी थेरडी,
खेळली तू आहेस, मी नाही.
मला बोलते थेरडी.
मग आहेसच. आता घेऊ सांगू मी.
हो हो, आलेस तर सांग.
किती कुसकी आहे रे, कुसकी मेली. ऐक आता, मी घेतले दही आणि नेसले चंद्रकोर पैठणी. पण किती भारी दिसते, तुझ्यापेक्षा तरी भारीच दिसते.
हो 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 हो, म्हणे चंद्रकोर.
हो. चल आता.
चला तर.
थांबणीच आहे. आपल्याला सासूंना विचारलं, तिने काय घेतलं नाही विचार.
काय ग, काय बोललो?
कुठे काय?
काय तुम्ही आता तर काहीतरी बोलत होतात.
अगं मावशी, आम्हाला विचारलंस तू काय घेतलं काय नेसलं सांगितलं नाही.
अगं माझं कसलं म्हातारीच, कशात काय आणि फाटक्यात पाय.
काय ग?
असू दे असू दे असू दे. चला तर बिगी बिगी.
अगं मावशी थांब ना, आता सई आज म्हाताऱ्यांचाही थाटमाट आहे.
आमची मावशीने सोनं मला केवढा घातला नाही.
हो हो, माझ्या नवऱ्याने केलंय.
काय बोलते, किती तोल्याचा आहे?
हो,
किती तोल्याचा?
32 तोळ्याचा.
काय बोलतेस काय मावशी?
हो
नवऱ्याने लय केला नाही ग तुला, छान दिसतंय.
हा, तुझी नजर नको पडू त्याची.
झालं तुमचं? बाजाराला उशीर होतोय, निघायचं?
हो हो हो, हा चला तर.
चल मग.
अगं ऐका
मी काय सांगते, खूप पाय दुखायला लागले.
अगं पौर्णिमा, आपण बाजारात चाललोय, पण एक संदेश तरी घ्या.
काय ग?
मावशी, मी घेऊ?
हो हो, घे ना.
ऐका बरं का मंडळी, मागे गणेशोत्सवानिमित्त केला नमनाचा थाट, मागे गणेशोत्सवानिमित्त केला नमनाचा थाट आणि मावशी दाखवते आम्हाला मथुरेची वाट.
नमन लोककला करतोय आम्ही.
अगं असू दे ग तारे, ये माय.
अगं राधाबाई, तू घे एक चांगलं बघू.
मथुरेची वाट दाखवते आम्हाला मावशी, मथुरेची वाट दाखवते आम्हाला मावशी, नमन करायला आम्ही आहे हौशी.
चला चला चला, बेगी बेगी चला, उशीर होतोय. हा यमुनेचा अवघड घाट चढताना एक छोटस गाणं तरी घ्या.
मावशी मी गाऊ, मी गाऊ, मी गाऊ.
अरे मेली ठेलगी, परत मी गाऊ मी गाऊ मी गाऊ. आलेस तर म्हण काहीतरी.
पण मी काय बोलते, मला साथ द्याल ना?
अगं हो हो, अगं ये बाजूला.
टाकशील तिला कुठेतरी. एवढी बघ, ती बघ एवढी आहे.
राहू दे, पडून पडून कुठं पडद्यावर वाट येतच ना तू काय. अगं राधे, साथ द्यायची आहे, हात ठेव. हाय हाय.
है ना? काजळ नैनी कुंकू कपाळी केसात वेणी माळली अग राधा मी मथुरेच्या बाजाराला चालली, अग राधा मी मथुरेच्या बाजाराला चालली.
अगं राधा मी मथुरेच्या बाजाराला चालले, अगं राधा मी मथुरेच्या बाजाराला चालले.
काय बोललं?
नको राधे, म्हण ग. बर.